गेल्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजनेला जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. अनेक महिलांच्या खात्यात खटाखट 1500 रुपये जमा होऊ लागलेत. पण महायुती सरकारच्या योजनेला मिळालेला प्रतिसाद पाहून महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. त्यांना पोटसूळ उठलाय. महाविकास आघाडीचे नेते लाडकी बहीण योजना बंद पाडण्यासाठी कोर्टातही गेले, पण कोर्टानेही त्यांना फटकारलं आहे. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना दरमहा 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार. 21 ते 65 वयोगटातील महिला योजनेसाठी पात्र असणार. महाराष्ट्रातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिलांना पैसे मिळणार. लाभार्थी कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न 2.50 लाखांपेक्षा जास्त नसावे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 21 वर्षांपासून ते 65 वर्षापर्यंत महिलांना महिन्याला 1500 रुपये खात्यात देण्याचा निर्णय घेतला आहे. खरं तर बुधवारपासून महिलांच्या खात्यात पैसे येऊ लागले आहेत. 17 तारखेला 1 कोटीपेक्षाही जास्त महिलांच्या खात्यामध्ये 2 महिन्यांचे पैसे त्या ठिकाणी जमा झालेले असतील, असं खुद्द devendra fadnavisांनी सांगितलंय.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आपण 21 वर्षापासून तर 65 वर्षापर्यंतच्या आमच्या ज्या महिला आहेत यांना महिन्याला 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये देण्याचा निर्णय केला.
महायुती सरकार 2 कोटींपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये टाकणार आहे. त्यामुळे महिलांमध्ये एक वेगळाच उत्साह आहे. विरोधक लाडकी बहीण योजनेवरून जनतेची दिशाभूल करू पाहतायत. महाविकास आघाडीतलेच काही सावत्र भाऊ महिलांना खोटं सांगून लागलीच पैसे काढून घ्या, अन्यथा सरकार पुन्हा ते पैसे काढून घेईल अशी भीती घालत आहेत. परंतु यात कोणतंही तथ्य नाही. त्यामुळे आता विरोधक निवडणुकीत जनतेची दिशाभूल करण्यासाठी अजून किती खोटं बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.